मी आज इथे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने काम करत असणाऱ्या स्वामी श्री स्वामी समर्थ ट्रस्टच्या आणि शासनाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या भव्य अशा कृषी प्रदर्शनाला आलेली आहे. मला स्वतः आबासाहेबांनी यासाठी निमंत्रित केलं होतं. आमच्या आमदार सीमाताई पण आल्या होत्या मंत्रालयामध्ये आणि मी म्हटलं मी नऊ तारखेला येऊ शकेन. मी आज त्या शब्दानुसार इथे आलेली आहे. अगदी वेळेवर मी पोहोचले, फार माहिती घेतली, बऱ्याचशा स्टॉल्सनाही भेट दिली आणि छान कार्यक्रम झाला. जे वेगवेगळे उपाययोजना ते करत आहेत, पर्यावरणाशी संबंधित आहेत, पशुसंवर्धनाशी संबंधित आहेत, अशा उपाययोजना नक्कीच आम्ही रेप्लिकेट करणार. काही उपाययोजना ज्या आम्ही करू इच्छितो त्याच्यामध्ये आम्हाला अशा संस्थांची, एन जी ओची इनपुट्स लागतील, त्यांची मदत लागतील. त्याच्यासाठी पण मी त्यांना जाहीर मा-, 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 मागितलं की आपण आम्हाला या सगळ्या नदी पुनर्जीवन वगैरे या ठिकाणी आम्हाला मदत करावी. तसेच मला आज त्यांची एक संकल्पना खूप आवडली. सत्कार करत असताना त्यांनी बुके दिलं नाही किंवा रोप दिले नाही, तर त्यांनी एक बियांची छोटीशी पोटली आम्हाला दिली. तर हे जर, कारण बऱ्याच वेळा प्रवासामध्ये आपण ते रोप पण घेऊ शकत नाही, कुंडी घेऊन जाऊ शकत नाही, पण हे जे बियाणं ते दिलं तर ते नक्की आपण सोबत घेऊन जाऊ शकतो आणि आपण जिकडे पाहिजे तिथे ते लावू शकतो. आणि बियाणं असं आहे की त्याला रागाने लावलं, फेकलं, ठेवलं, कसंही झालं तर ते उगवेल, अशी त्यांची संकल्पना आहे. तर ती संकल्पना मला आवडली. माझ्याही डिपार्टमेंटच्या लोकांना मी हेच सांगेन की कोणाचा सत्कार करताना तुम्ही शक्यतो अशा गोष्टी ज्या जास्ती दिवस राहतील, तर कोणी पुस्तक देतं, कोणी बी बियाणे देतं, साहजिक आहे फुलं पण नाही दिले पाहिजे असं म्हणणं नाही, कारण ते पण एक गरीब फ्लोरिस्टच बनवत असतो, तो पण शेतकरीच उगवत असतो. तर असं काही कोणत्या गोष्टीवर बंदी असं नाही, पण अशी गोष्ट ज्या जी त्या नेत्यासोबत राहील असं मी आज सांगते.
मा- मागी मागी ताई, सुरेश धस म्हणताय की बीडमधला कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम होता, त्यामुळे पंकज त्यांचा त्या ठिकाणी मी सत्कार केला.
ताई, तुम्ही
आमच्यातलं राजकीय वैर संपलेलं नाही, ते कायम असणार आहे.
मला काही वैर आहे असं माहीतही नाही आणि हे तुम्ही जे म्हणताय तुमचं भा-, बोलणं खरं धरून मी याच्यावर जे टिप्पणी करणं उचित नाही.
दोन महिन्यानंतर दोन महिन्यानंतर देखील अद्याप कृष्णा आंधळे जो आहे तो सापडला.
म्हणजे बोलले ना मी, त्याच्यावर उत्तर दिलं ना, विस्तृत दिलं उत्तर.
ताई, तुम्ही बिल्डरांना इशारा दिलाय, काय नेमकं सांगणार तुम्ही बिल्डर?
नाही नाही, मी इशारा नाही दिलाय. जे परवानगी घेतात त्यांच्यासाठी आम्ही काही ग्रीन एनर्जीवर जास्तीत जास्त फोकस करण्याचा आग्रह नक्कीच करणार आहोत.
ताई, एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा देऊ?
चला चला. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. मुख्यमंत्री म्हणून ते खूप लाडके भाऊ ठरलेले आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून देखील ते खूप चांगलं काम करतील आणि लोकांच्या मनामध्ये स्वतःची जागा अशीच अबाधित ठेवतील, ह्या शुभेच्छा.
करुणा मुंडेंनी इशारा दिलेला आहे.
आपण भाषण आपण.